जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आणखीन एका घटकाच्या जागा घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो. कास्टनुसार याला तुम्हाला मदतच होईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायला पाहिजे, कोणत्या घटकामध्ये फॉर्म भरला पाहिजे, कारण की जिल्हा निवड हा खूप महत्त्वाचा असते, घटक निवड खूप महत्त्वाचं असते. तर पहा, अर्जासाठी इथे अठ्ठ्याण्णव जागा एकूण, सर्वसाधारण एकोणतीस आहे आणि महिलांसाठी एकोणतीस आहे. त्यानंतर अर्जासाठी एकूण सत्तर जागा आहे, सर्वसाधारण एकोणवीस जागा आहे, महिलांसाठी एकवीस जागा आहे. व्ही जे एसाठी सर्वसाधारण सात आहे, महिलांसाठी सहा आहे आणि एकूण एकवीस जागा आहे. भजबसाठी एकूण वीस जागा आहे, महिलांसाठी सहा आणि सर्वसाधारणसुद्धा सहा आहे. भजकमध्ये टोटल जागा आहे सत्तावीस, महिलांसाठी आठ आणि सर्वसाधारण नऊ. भज डसाठी एकूण जागा आहे तेरा, सर्वसाधारण तीन, महिलांसाठी चार. विमा प्रसाठी एकूण सोळा जागा आहे, सर्वसाधारण पाच, महिलांसाठी सुद्धा पाच. विमा व एकूण जागा एकशे सत्तावीस, सर्वसाधारण एकोणचाळीस, महिलांसाठी अडोतीस. S C B C total जागा आहे चौऱ्याहत्तर, महिलांसाठी बावीस आणि सर्वसाधारणसुद्धा बावीस जागा आहे. ई डब्ल्यू एसमध्ये टोटल जागा आहे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण जर बघायला गेलो एकवीस, महिलांसाठी तेवीस जागा आहे. त्यानंतर अराखीव म्हणजेच ओपन टोटल दोनशे दोन जागा आहे, सर्वसाधारण एकसष्ट आणि महिलांसाठी एकसष्ट जागा आहे. टोटल जर जागा बघायला गेलो इथे तर सातशे त्रेचाळीस जागेसाठी भरती होत आहे आणि सर्वसाधारण जागा आहे एकूण दोनशे एकवीस आणि महिलांसाठी एकूण आहे दोनशे तेवीस. म्हणजे महिलांसाठी इथे जास्त प्रकारे जास्त प्रमाणात जागा देण्यात आलेली आहे. महिलांसाठी या भरतीमध्ये भरपूर असा चांगल्या प्रकारे चान्स असणार आहे, संधी असणार आहे. बघा, पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, ज्याला काही विद्यार्थी जी आर पी मुंबईसुद्धा म्हणतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, लोहमार्ग मुंबईला ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर डाउनलोड करून घ्या. सर्वच पी डी एफ तिथे आपण जागेच्या तिथे टाकलेले आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे लिंकची, टेलिग्रामची. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.